नमस्कार मित्रांनो, योग निसर्गोपचार आरोग्य शिबिर या शिबिराचे आयोजन विवेकानंद प्रेरणा ट्रस्ट, ज्याचे विश्वस्त आमचे मित्रवर्य जितेंद्र इंगळे हे आहेत आणि यांनी सर्वांचे आरोग्य चांगले राहावे या दृष्टिकोनातून योग निसर्गोपचार आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. या निसर्गोपचार आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, कारण आजची ही जीवनशैली आहे, तर ह्या जीवनशैलीमध्ये जे आजार उद्भवतात त्यापासनं आपलं आरोग्य कसं टिकून ठेवता येईल त्याकरिता योग निसर्गोपचार आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा आणि आपले जे आरोग्य आहे ते निरोगी ठेवा. धन्यवाद मित्र.